का हो सरपंच, का बोलवलं? चांगलं झोपलो होतो राव.
अरे राजा, त्या जवारीत खळ करून टाकले त्या डुकरांनी. एकदा बघा तरी काय चाललंय ते. तो बाळ्या तिकडे जाऊन बसलाय गावात, तू घरी जाऊन झोपलाय. आता जवारी राखायची कोणी?
अरे मग आता काय करू?
काय करू? ते डुकर येते आणि फटाकडे बिटाकडे वाजव, डुकर आले का आणि हुसकून ते डुकर ते.
हा. फटाकडे कुठे घरी आहेत का आहेत तिकडे मला?
आणि नाही, तिकडे बी आहेत, आपल्या मळ्यातल्या कोपीत बी असते, नाही तर आपल्या घरून घेऊन जा.
हा.
एक एक फटाकडा एक एक वाजवायचा. डुकर आले का त्यांना वाटून बंदूक बिंदुकाचे का नाही या माणसाकडं.
चालेल, जाऊ मग.
हा, ओरिजिनल बंदूक घेऊन देऊ तुला.
हा, जमन ना.
जमन ना? उठ, फटाकडे घेऊन जा.
हा.
तुला माणसं मारशील बंदूक दिल्यावर तुला तर.
हा ना राव, काय करावा, गर्लफ्रेंड ठिकाणात सारखं सारखं त्या 30 रुपयाची कोल्ड कॉफी पिऊन पिऊन, 60 रुपयाचे ते फ्रेंच फ्राईज खाऊ खाऊ बोर झाल्यात.
हम्म.
पैशा अभावी सोडून चालल्यात. लग्न व्हायना, स्थळ काय जुळून येईनात आपल्यापर्यंत, स्थळ येईनात. सगळ्यात मुळात म्हणजे गावात आपली अशी इज्जत आहे, असं प्रेस्टीज आहे की लोक आपल्या काय धड गुणगान करीत नाही आणि जुळून आणण्याचा प्रयत्न करीत नाही.
हा. कमल्या, तू म्हणतोय ते सगळं खरं आहे रे, पण आपल्याकडे पर्याय नाही रे दुसरा, हेच भोगावं लागेल आपल्याला.
हा. हम्म. हा ना, ऑप्शन काही नाही, पण एक ऑप्शनला आपल्याकडे एक ऑप्शन आहे.
काय ऑप्शन आहे?
आपल्याला गावामध्ये ती बाळू भाऊची मेहुणी.
हा. हा हा हा, तिचं काय रे?
तिची आता प्रोसेस होईल थोड्या दिवसात.
प्रोसेस होईल?
अरे त्यांचं चाललेलं आहे ते कोर्टाचे भानगडे, त्यांचं डिवोर्स बिवोर्सची प्रोसेस आहे.
अरे
ते मेहुणीच पटवू आपण. असं बी लग्न व्हायना, काय कुठून काय जुळून येईना, त्यापेक्षा त्या मेहुणीला थोडंसं गुळ पाडू, तिला पाठवायचा प्रयत्न करू. दोघांपैकी कोणाचं लागलं जुगाड ते तर झालं तर झालं काम, आयुष्याचा उद्धार होईन.
जमतंय.
हा, राहिलेच किती आयुष्य मला सांग ना आता.
आयला कमले.
थोड्यासाठी आता आले 25 20 एक अजून 10 एक वर्ष थोडं थोडं आपलं करायचं ऍडजस्ट आता.
हा जम काय 20-25 वर्ष काय टिकन तेवढं टिकन. आहे का नाही?
मग काय तर.
मग निघायचं म्हणतो का?
हा, जाऊ आपण त्यांच्या घरी लगेच मग.
चल.
चला.
अगं मी तुला किती समजावून सांगते बाई. अगं एकदा लग्न झालं ना की ती पोरगी आहे ना आपल्या सासरीच बरी दिसती. तुला नाही माहिती बाई, असं सोडलेली जर बाई असली ना की हे गावातले जे लोक असतात ना त्यांचे विचार फार वाईट असतात. त्यांच्यासाठी ना म्हणजे ते काय म्हणतात ना, आयतं ताटात वाढलेलं चिकन असतं. का त्यांना आपण संधी द्यायची?
बाळू भाऊ, ओ बाळू भाऊ,
बाळ भाऊ, अ बाळ भाऊ,
तुमचं म्हणणं बरोबर आहे ताई.
हा.
पण तो बघा, तो दारू पण पितो आणि किती नाटके करतो. मला नाही जायचं त्याच्याकडे, मला इकडेच राहायचं तुमच्याकडे.
काय बाई माझं कपाळ फुटलंय.
बाळू भाऊ आहेत का? बाळू भाऊ,
का रे बाबांनो?
बाळ भाऊ कुठे गेले?
ते गावी गेलेत का रे?
बाळू भाऊ नाही दिसना.
गावी?
हा.
का बरं?
आता तुम्हाला सांगून जायला पाहिजे का? का गेलेत, कशाला गेलेत?
नाही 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 बरं नाही, जाण द्या त्यांच्यापाशी काय काम म्हणजे आता काम असं नाही, काम त्यांच्यापाशीच होतं, पण म्हटलं तर मग भेट झाली असती तर ते बोलायचं होतं.
हा मग? हा. हम्म.
एक निरोप होता सरपंचांचं, ते द्यायला आलतो. बाकी काय चाललंय उषा वहिनी तुमचं?
काय नाही बाबा, ते अरे तुम्हीच आले तर तुम्ही समजावून सांगा रे जरा ह्यांना. आपलं ह्यांना म्हणते, हिला, कविताला.
काय झालं, काय झालं यांना?
काय काय झालं?
कविता वहिनी,
कविता वहिनी, ऐ,
<laughs> नाही, ते काय झालं कविता?
कविता कविता काय झालं?
अरे मी तिला समजावून सांगत होते की बाबा दिल्या घरी सुखी राहा, नीट नांद. आता कसं आहे, लग्न झालं की तिथून कधीच माघारी यायचं नसतं, तिरडीवरच जायला पाहिजे असं बाई माणसानं.
हे असं आहे उषा.
अहो उषा वहिनी, मी काय म्हणतो, आता झालंय त्यांचं तिकडचं, त्यांची इच्छा, तुमची इच्छा आहे का तिकडे जायची परत?
हा.
नाही नाही, मला नाही जायचं.
नाही नाही नाही, बघा बघा, मग त्यांची इच्छा नाहीये जायची परत.
मला नाही.
तुम्ही त्यांना फोर्स करू नका. कसं असतं, एखाद्याला असं बळजबरी फोर्स करून पाठवणं त्यांच्या संसारासाठी धोकेदायक असू शकतं.
बरोबर.
त्यांचं नाही पटत, नाही विचार त्यांचे मिळत जुळत, आणि काय असतं त्यांच्या प्रॉब्लेम्स, त्यांच्या अडचणी त्यांना माहिती. तुम्ही त्यांचा परत विचार करा. आपलं गाव चांगलं आहे, गावातले लोक चांगली आहेत.
हा.
तुझं सगळं म्हणणं बरोबर आहे, पण नवऱ्याने सोडलेल्या बाईकडं गावातले हपापलेले लोक कसे बघतात ते तुला सांगायची गरज आहे का?
वहिनी, हे तुमचं सगळं खरं झालं, पण आपल्या गावात असे लोक नाही येत, हे तुम्हाला चांगलं
अहो पण आता,
अरे तुम्हाला काय, तुम्ही बाई माणूस आहे का पुरुष आहे ते सांगा बरं.
माहिती आहे. पुरुष,
अहो मी काय म्हणतो ऐका.
जेवढी बाई माणसाला नजर असती ना तेवढी पुरुषांना नजर नसती, एवढं लक्षात ठेवा.
अहो
प्रत्येक पुरुष हा वाईट नजरेने नाही बघत उषा वहिनी.
अरे आता मी तिच्या बरोबर फिरते, मला माहिती तिच्याकडं कसं बघतात आणि कोण कोण बघतात.
बरं मी काय म्हणतो, तुम्ही ऐका, थोडंसं शांत डोक्याने विचार करा.
हा.
त्यांचं वय काय अजून, त्यांना अजून किती आयुष्यातलं पुढचं सगळ्या काय गोष्टी वयानुसार जायचे आहेत.
मग
हे आत्ताच्या कंडिशनमध्ये तुम्ही त्यांचा विचार लग्नाचं परत एकदा करायला पाहिजे.
मग
गावात छान छान सुंदर सुंदर मुलं आहेत, नौजवान आहेत.
कुठं कोणत्या गावात
आपल्या गावात
आपल्या गावात भरपूर जण आहेत.
आणि कोण आहे बरं?
कित्येक कवळ्या वयाचे मुलं गावात असे फिरत असतात, डोळ्यासमोर असतात.
आता माझ्यासारखा आहे, प्रेमासारखा
अरे कवळ्या.
हा.
आहे. आता यांच्यापेक्षा अजून बेटर तरी कोणी नाही अजून तरी गावामध्ये, पण बऱ्यापैकी वेल एज्युकेटेड आहेत, कम्युनिकेशन चांगलं आहे, इन्कम सोर्स चांगला आहे.
हा. सगळं.
तुम्हाला
हा.
हम्म.
माहिती आहे आपलं वावर आहेत, बाग आहेत सगळे, आणि आपले JCB वगैरे बाकी कामाला असते, त्याच्यामुळे आपल्याला पैसे पाण्याची काही कमी नाही.
हा.
आणि
कमीच नाही.
हम्म.
आतापर्यंत कधी कमी नाही. धनधान्य आपल्याकडे म्हणजे कधी बी बघा पोते गोणे भरलेलेच येतं, आणि असं
नाही. मग
तर मला सांगा फक्त, नाही मला एक सांगा फक्त,
काही अडचण येण्यासारखं काही नाही.
हा.
हिचं एकदा लग्न झालंय? झालंय का?
हा हा.
झालं एकदा, अरे एकदा झालंय त्यांचं.
हा. हम्म.
नाही पण असं हरकत नाही, एकदा झालं म्हणजे परत दुसऱ्यांदा होणार नाही असं काय नसतं.
अरे पण तुमचं लग्न झालंय का अजूनपर्यंत?
हा, होऊ शकत.
तुमचं तर
नाही ना,
नाही ना मग.
पहिलंच लग्न आहे ना?
चालतं.
हा मग हा चालतं.
काय चालतं?
आत्ताच्या या युगानुसार सगळं जुळून घ्यावं लागतं. कसं असतं, वातावरणानुसार बदलायचं, परिवर्तन निसर्गाचा नियम आहे. हाय आली आता कंडिशन अशी वेळ आली तर आपण आपल्याला सावरायचं. हाय जे येईन पदरात ते आपल्याला पाडून घ्यायचं पदरात.
हम्म. अरे पण तुमच्या आई वडिलांनी तयारी दाखवायला पाहिजे
नाही नाही, आमचे आई
हा.
दुसऱ्या लग्नाला.
वडील आमच्या शब्दाच्या पुढे आहेत का? अहो त्यांना म्हणलं आम्ही करायचं नाही ना, फायनल आहे.
शक्यच नाही.
त्यांची तयारी आहे का फक्त बघा एकदा.
हा.
होय ओ
तुम्ही निघा, निघा.
हो.
नाही त्यांचं पण मत
इकडं माझ्याशी बोलायचंय, तिकडं काही बघायची गरज नाही.
नाही नाही, आम्ही बघत नाही.
मी काय म्हणते,
पण
मी काय सांगितलं, तुम्ही निघा आता, मी बघते हिचं काय करायचं काय नाही ते.
विचारता का मग त्यांना?
तुम्ही विचार करा आणि नंतर करा.
हा
घाई नाही आपल्याला अजून.
निवांत.
आता असे आतापर्यंत गेले 10 एक वर्ष गेले, अजून 1-2 वर्षांनी फार फार 2-6 महिन्यांनी काय फरक नाही पडणार.
हा, अजून चार गोऱ्या घरात आपल्या वाढत नाही का नाही अजून?
हा ठीक आहे चला. हा बर बर बर, बघू, विचार करते मी आणि मग सांगते.
हा हा, लवकरच आम्ही आता नवीन घराचं पण काम चालू करतोय.
हा,
वावर, फार्म हाऊस वगैरे, गाडी घोडी सगळे आणि साडी बिडी, बाकी काय गोष्टींना संसारात त्यांना काही कमी पडणार नाही.
काय नाहीच नाही.
आपण असं एकदम फुलासारखं जपू. त्यांची फक्त तयारी आहे का बघा.
इकडं सरळ सरळ सरळ, हा निघा निघा.
येऊ का? बाय भाऊ, आल्यावर परत येतो हा?
हा हा या, निघा निघा. कामाधंद्याचा पत्ता नाही नालीत लग्न करायला.
जागते रहो, रानडुक्कर से सावध रहो. अरे जागते रहो आणि रानडुक्कर से सावध रहो.
तुम्ही कधी जातात का नाही मळ्यात? हा,
नाही, मी नाही गेले कधी.
गेलं पाहिजे.
चक्करच नाही.
मग काय नेचर असतं राव, विचार कर ना, हिंडायला फिरायला काय भारी भारी बघायला असतं. हा, मोर सुद्धा येतात आमच्याकडे, मोर.
मोर पण येतात?
हा, मग
मला मला बघायचंय.
बघायचे आता असं करायला का?
हा.
आता बघू, तुम्हाला समजा आता भेटले एखाद्या बघायला मोर तर दाखवू.
हा,
लवकर लवकर सगळे काम उरकून घ्यावे लागतील, हे नसले ना सगळे काम माझं.
हो उषा वहिनी, बरं झालं तुम्ही भेटल्या.
काय हो, काय झालं?
तुमची बहीण आहे ना ती कविता, ती वावरात चक्कर येऊन पडली ते खालच्या.
हा काय झालं तिला? कुठल्या वावरात? चला चला लवकर चला.
चला चला,
भाई अहो पण ती तिकडे त्या वावरात गेली कशाला?
ते मला नाही माहिती, तुम्ही जा पटकन वावराकडं, मी सरपंचाला जाऊन सांगून येतो.
हा हा या या लवकर या.
आयला बरं झालं सरपंच इथंच भेटलं, मी तुम्हाला शोधायला चाललो होतो.
काय रे, काय झालं?
आपल्या वावरात आहेत ना दोन चांगले रानडुकरं घुसले टगेच्या टगे.
ठीक येत तर काय घोळण घातला अजून?
हा अजून तर नाही, पण घालायच्या आधी चला चला.
चल बरं तू चल.
तुम्ही आमच्यासोबत का बरं येत नाही तो? अहो इकडे आपलं एवढं भारी गाव आहे, तिकडे वडाच्या इकडे कधी गेले का नाही तुम्ही?
नाही.
का बरं?
ताई जाऊ देत नाही मला.
हे
अहो त्या ताईचं कुठं म्हणणार घ्या, त्या जुन्या विचारसरणीचे लोक, ते बाळूभाऊच्या संसारामुळे ते वैतागलेले असतात, कधी बी हॅरेसमेंट मध्ये असतात. त्यांचं काय ऐकायचं नाही, त्यांचा आहे ना विरोध करायचा. त्यांनी एखादं मत सांगितलं ना, नाही म्हणायचं नाही. तुमचं काय मत आहे का नाही, तुमच्या मताला काही आहे का नाही?
सरळ सरळ. अरे काय होय कमल्या, काय नेचर आहे आपल्याकडे, काय वातावरण.
महत्व द्या तुम्ही. मग हा, ओ,
काय रे, हा माझी बदनामी लावली तुम्ही दोघांनी. काय मी काय सांगितलं होतं, तिच्या जवळ पण यायचं नाही.
नाही नाही, तुमच्या
काय आले तुम्ही परत इथं?
हा मी
ज्यांना सांगत होतो त्यांना पटवून ताईच.
काय समजत, काय ताईचं ऐकायचं नाही, तिच्या विरोधी जायचं. हा तिला तिला विरोध करायचा.
नाही
काय कोणती विचारसरणी? जुन्या
प्रेम.
पळणार लवकर तिकडे.
काय
अरे इकडे इकडे इकडे. अरे काय बन्या, घुस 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 लवकर.
परत हिच्या जवळ यायचं नाही. आणि काय गा तुला आता तुला तुला अक्कल आहे की नाही? किती वेळेस सांगायचं तुला?
ताई
हजार वेळेस ते सांगायचं का की ह्या लोकांच्या नादी लागू नको म्हणून? सांगितलंय ना, जा स्वतःच्या नवऱ्याकडं. किती समजावून सांगायचं?
अगं एकटी बाई आहे ना ही संधीसारखी असे या परपुरुषांसाठी. अगं थोडं तरी डोक्याने विचार कर ग बाई. मी आहे ना तुझ्या भल्याचा विचार करते, मी काय तुझी दुश्मन नाहीये. हे लोक तुला असंच फसवायचं काम करतील. जरा ऐक माझं.
हो चालेल ताई.
तुझ्या भल्यासाठीच बोलते मी, मला माझा काहीच हेतू नाही बाई याच्यामध्ये.
या गावातच घुसले रानडुकर.
हे गिरणी गावतात.
हा.
साल्या हो. कसे पळत येत, कसे पळत येत, कसे पळत येत.
बघा.
अयो.
ओ कमल्या.
प्रेमे फरक दोन टाके पडले, अक्कल टक्कल करावं लागले भैया.
अरे माझा डोळा तर कुडून कुडून दुखू राहिला.
आता मेवणी नको, मेवणा नको, विषय ड्रॉप.
कोणीच दुखू.
थोडे दिवस जरा शांत राहू आता. बाबा बाबा.
हा, मी संन्यास घेत असतो रे कमल्या.
का रे पोरं, काय झालं? काय झालं काय नेमकं पण?
काय नाही काय नाही, ते माळ्यात गेलतो ना, तर ते डुकराने धडक दिली,
हा.
डुकराने.
लागलं ते जरा.
अच्छा, डुकराने धडकवलं होय.
हा, लय अवघड आहे.
अरे डुकराच लय झालंय. का रे?
सरपंच, रानात परत दोन रानडुकर घुसले.
हा, रानडुकर घुसलेत?
हा.
पोरं हो, बादला घ्यायचा मौका आहे, सोडू नका त्याला, ताणून मारा.
हा.
तुम्ही ना, तुम्ही माझ्यासोबत चला. अरे बघा तर काय, चला.
नको नको नाही, नको आम्हाला, नको डुकर धडक
नको
अरे.
आता, नको डुकर, रान डुकर कसं नको पळ.
नको. अरे पळ ना तू.
अरे तर रान डुकर नको.
नको.